नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. आज पुणे गुलटेकडी येथे पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर V I P number one क्वालिटीचे कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.